मित्रांनो, महात्मा गांधी यांच्याकडून अनेकांनी प्रेरणा घेतली. नेल्सन मंडेलापासून अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांचेही गांधीजी हेच प्रेरणास्थान आहे. गांधीजींनी आयुष्यात अनेक विषयांवर आपले विचार मांडले. हेच गांधीजींचे विचार त्यांची वचने म्हणून प्रसिद्ध आहेत. पाहूयात गांधीजींचे काही विचार. महात्मा गांधीजींचे एकावन्न प्रेरणादायी विचार ऐका, विचार करा आणि सुखी व्हा. जग बदलायचे असेल तर आधी स्वतःला बदलवा. कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. माझ्या परवानगीशिवाय मला कुणीही दुखवू शकत नाही. इतरांच्या सेवेत स्वतःला समर्पित करा, तुमचा स्व तुम्हाला सापडेल. देवाला कोणताच धर्म नसतो. आम्ही आमचा स्वाभिमान कुणाला दिलाच नाही तर कुणी तो हिरावून घेऊही शकत नाही. रोजच्या प्रार्थनेत शब्द नसतील तरीही चालेल, पण हृदय हवे. हृदयाशिवाय आलेले शब्द मात्र नकोत. एखादा देश आणि त्याची नैतिक मूल्ये किती महान आहेत हे तिथल्या प्राण्यांना कशी वागणूक देतात त्यावरूनच कळते. तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळ करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या मनाला कैद करू नाही शकणार. या जगातल्या सर्व महान धर्माच्या मूलभूत रस सत्यावर माझा विश्वास आहे. ही सगळी देवाचीच देणगी आहे हेही मला मान्य आहे. म्हणूनच फार पूर्वी मी एक निष्कर्ष काढलाय की सर्वच धर्म सत्य आहेत आणि सर्वांमध्ये काही ना काही चुका आहेत. तुमच्या कृतीचे काय परिणाम होतील हे तुम्हाला कृती करण्याआधी कधीच कळणार नाही, पण तुम्ही काहीच केले नाहीत तर त्यातून काही निष्पन्नही होणार नाही. प्रेमाची शिकवण लहान मुलांकडून फार छान शिकता येते. धीर म्हणजे स्वतःचीच परीक्षा पाहणे. शांतीचा मार्ग नाही, फक्त शांतीच आहे. चिंतेसारखं स्वतःला जाळणारं दुसरं काहीही नाही. देवावर पूर्ण विश्वास असेल तर कशाबद्दलही आपण चिंता का करतो याचीच लाज वाटली पाहिजे. बलहीन व्यक्ती कुणालाही क्षमा करू शकत नाही, बलवान माणूसच क्षमा करू शकतो. अहिंसा हे बलवानाचे शस्त्र आहे. डोळ्याच्या बदल्यात डोळा या तत्त्वज्ञानाने जग तेवढे आंधळे होईल. माझ्यातल्या उणीवा आणि माझं अपयश हे माझं यश आणि माझ्या बुद्धिमत्तेसारखंच देवाकडून मिळालं आहे.
मी या दोन्ही गोष्टी देवाच्या पायी वाहतो. विश्वास एक गुण आहे, अविश्वास ही दुर्बलतेची जननी आहे. आपल्या उद्देशमध्ये विश्वास ठेवणारा सूक्ष्म शरीर इतिहास बदलू शकतो. विश्वास नेहमी तर्काने भारित केला पाहिजे. जेव्हा विश्वास आंधळा होतो तेव्हा मरतो. जे वेळ वाचवतात ते पैसे वाचवतात आणि जतन केलेली संपत्ती कमावलेल्या रकमेच्या बरोबरीची असते. प्रसन्नता हे असे परफ्यूम आहे, जर तुम्ही इतरांवर शिंपडलात तर त्याचे काही थेंब निश्चितच तुमच्यावरही पडतील. प्रथम ते आपल्याकडे लक्ष देणार नाहीत, मग ते आपणास हसतील, मग ते आपल्याशी लढतील आणि मग आपण जिंकणारच. व्यक्तीची ओळख त्याच्या कपड्यावरून नाही, पण त्याच्या चारित्र्यावरून केली जाते. खुशी तेव्हाच मिळेल जेव्हा आपण जे विचार करतो, जे बोलतो आणि जे कृती करतो ते सुसंगत असेल. मौन हे एक शक्तिशाली भाषण आहे. हळूहळू दुनिया तुम्हाला ऐकेल. सत्य म्हणजे एक मोठा वृक्ष आहे. जोपर्यंत त्याची सेवा केली जाते त्यावर बरेच फळं येत राहतात, ते कधी संपत नाही. जगातील सर्व धर्मात अनेक गोष्टीत फरक असेल, पण ह्या एका गोष्टीत सर्वांचे एकमत आहे की जगात काहीही नाही पण सत्य जिवंत राहतं. क्रोध आणि असहिष्णुता योग्य समाजाचा शत्रू आहे. भांडवल स्वतः वाईट नसते, त्याचा केवळ दुरुपयोगच वाईट असतो. कोणत्याही रूपात नेहमीच भांडवलाची गरज भासेल. आपली चूक स्वीकारणे ही केर काढण्यासारखे आहे, जे जमिनीचा पृष्ठभाग चमकवते आणि साफ करते. जी आपल्या अंतःकरणाची वाणी ऐकू शकते ती प्रत्येकामध्ये आहे. माझा धर्म सत्य आणि अहिंसा यावर आधारित आहे. सत्य माझा देव आहे, अहिंसा म्हणजे जे ते मिळवण्याचे साधन आहे. माझं जीवन माझं संदेश आहे. असे जगा की तुम्ही उद्या मरणार आहात. अशा प्रकारे शिका की आपण कायमचे जगणार आहात. मी कोणालाही माझ्या मनातून गलिच्छ पायाने जाऊ देणार नाही. पापचा तिरस्कार करा, पापीवर प्रेम करा. प्रार्थनामध्ये मागू नका, मागणं ही आत्म्याची लालसा आहे. दररोज आपल्या कमजोरीपणाचा स्वीकार आहे. शब्दांशिवाय मन लावून प्रार्थना करणे चांगले आहे. सात भयंकर पाप. कामाशिवाय पैसे, विवेकाशिवाय आनंद, मानवतेविना विज्ञान, चरित्र्याविना ज्ञान, सिद्धांतारहित राजकारण, नैतिकतेशिवाय व्यापार, त्यागाशिवाय पूजा. हसणे मनाच्या गाठी सहजपणे उघडतात. आज आपण जे करता त्यावर भविष्य अवलंबून आहे. मानवतेचा विश्वास गमावू नका. माणुसकी महासागराप्रमाणे आहे. जर महासागराचे काही थेंब गलिच्छ असतील तर महासागर घाण होत नाही.
एखाद्या देशाची महानता आणि नैतिक प्रगतीचे मूल्यांकन तेथे जनावरांशी कसा व्यवहार केला जातो त्यावर आहे. स्वतःला जाणून घेण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे इतरांच्या सेवेमध्ये स्वतःला झोकून देणे. जोपर्यंत आपण त्यास गमावत नाही तोपर्यंत आपल्यासाठी महत्त्वाचे कोण आहे हे आपल्याला समजत नाही. एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवणे आणि ती न जाण जगणे हे बेईमानी आहे. प्रेम ही जगातील सर्वात मोठी शक्ती आहे आणि आपण ज्याची कल्पना करू शकतो त्यात सर्वात नम्र आहे. पृथ्वी सर्व मनुष्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी संसाधने प्रदान करते, परंतु लोभाची इच्छा पूर्ण करण्यास नाही. देशाच्या प्रगतीसाठी राष्ट्रीय व्यवहारात हिंदीचा वापर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, हे विचार कसे वाटले कमेंट करून कळवा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.